AMRUT म्हणजे Academy of Maharashtra Research Upliftment and Training, याचं शॉर्ट फॉर्म आहे अमृत. मराठीमध्ये महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी. ही संस्था महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील ज्या जातींना कुठल्याही स्वतंत्र शासकीय विभाग, संस्था, महामंडळामार्फत योजनांचा लाभ मिळत नाही, अशा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या उमेदवारांसाठी ही योजना, ही संस्था काम करते. महाराष्ट्रामध्ये या वर्षापासून आपण अनेक योजना मोठ्या प्रमाणात घेत आहोत. त्यामध्ये शैक्षणिक अर्थसहाय्य योजना आहेत, स्पर्धा परीक्षा प्रोत्साहन अर्थसहाय्य आहे, व्यक्तिमत्व विकासाच्या योजना आहेत, औद्योगिक व उन्नत कौशल्य विकासासाठी योजना आहेत आणि आर्थिक विकासाच्या विशेष योजना आहेत. रोजगारक्षम कौशल्य विकास यासाठी सुद्धा चांगल्या योजना आपण घेतलेल्या आहेत. शैक्षणिक अर्थसहाय्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी IIM, IIT, IIIT आणि एम्स या संस्थांमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, त्यांच्यासाठी म्हणून दरमहा 10,000 रुपये आपण त्यांना अर्थसहाय्य देणार आहोत. त्याच्या डिटेल्स आपल्याला वेबसाईटवर उपलब्ध असेलच. स्पर्धा परीक्षा प्रोत्साहनामध्ये जे विद्यार्थी UPSCच्या काही निवडक परीक्षा पास होतील, नागरी सेवा, वनसेवा किंवा अभियांत्रिकी सेवा, त्यांना आपण 50,000 रुपये मुख्य परीक्षेसाठी तयारीसाठी आणि 25,000 रुपये इंटरव्ह्यूच्या तयारीसाठी आपण देणार आहोत. त्याचप्रमाणे MPSCच्या अनेक परीक्षा आहेत ज्यांच्याकरता आपण ही योजना राबवतो आहोत. त्यांना 15,000 रुपये एका योजनेसाठी मुख्य परीक्षेच्या तयारीसाठी आणि 10,000 रुपये अर्थसहाय्य इंटरव्ह्यूच्या तयारीसाठी आपण देतो. रोजगारक्षम कौशल्य विकासासाठी आपण स्वयंरोजगार प्रोत्साहन प्रशिक्षण, कृषी आधारित उद्योग प्रशिक्षण अशा योजना आपण राबवत आहोत. ज्यांना रोजगार दुसरीकडे नोकरी करायची नाही आहे, परंतु त्यांना स्वतःचा एक व्यवसाय सुरू करायचा आहे, अशांसाठी आपण या वर्षासाठी 8,000 लघु उद्योजक तयार करण्याचा संकल्प घेतलेला आहे. त्यांना आपण लघु उद्योग कसा तयार करायचा, त्याच्याकरता त्यांना काय काय प्रशिक्षणं लागतात, त्यांना कुठले रिपोर्ट्स तयार करावे लागतात, या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना प्रशिक्षण देतो. इंटर्नशिपसाठी आम्ही त्यांना पाठवतो. त्यानंतर त्यांना बँकेचं प्रपोजल तयार करणं, बँकेमध्ये अप्रोच होणं, त्यानंतर पुन्हा आपण त्यांना सपोर्ट म्हणजे इन्कम टॅक्सचा पहिला रिटर्न भरेपर्यंतच्या सगळ्या जे काही टप्पे आहेत तिथपर्यंत आपण त्यांना सपोर्ट देण्याचा आपण ठरवलेला आहे. आजपर्यंत आपण साधारणतः 2,200 जणांसाठी प्रशिक्षण ऑलरेडी दिलेलं आहे. उरलेले साधारणतः 5,750 लोकांचं प्रशिक्षण या वर्षभरामध्ये पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. हे लघु उद्योजक जसे सर्वसामान्य क्षेत्रातले आहेत, तर कृषी क्षेत्रामधले विशेष काम करण्याकरता म्हणून आम्ही कृषी आधारित उद्योगासाठी 4,000 नवीन लघु उद्योजकांना तयार करण्याचं ठरवलेलं आहे.
आर्थिक विकासाची महत्त्वपूर्ण दोन योजना आमच्याकडे आहेत. पहिला योजना अशी आहे की अमृत वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, म्हणजे लाभार्थ्यांनी कर्ज घेतलेल्या 15 लाखापर्यंतच्या अमाऊंटवर साधारणतः 1.5 लाख रुपये प्रतिवर्षी, म्हणजे 3 वर्षांसाठी 4.5 लाख रुपये व्याज परतावा आम्ही देतो. आणि जर ग्रुप ऑफ कॅन्डिडेट्स एकत्र आले तर त्यांच्याकरता परशुराम गट कर्ज व्याज परतावा योजना सुरू केलेली आहे आणि 50 लाखापर्यंतच्या घेतलेल्या कर्जावर 15 लाखापर्यंतचं व्याज 3 वर्ष 5 वर्षापर्यंत आपण त्यांना परत देणार आहोत. या योजनेचा तपशील आपल्याला वेबसाईटवर अतिशय चांगल्या पद्धतीनं उपलब्ध आहे. याचे ई बुक स्वरूपातसुद्धा आपण आज उपलब्ध करून दिलेला आहे. सीडॅकबरोबरसुद्धा आपण आपला करार केलेला आहे. सीडॅकची पण योजना आहे. इन्क्युबेशन सेंटर संदर्भात आपण 100 नवीन स्टार्टअप सुरू करण्याचा संकल्प केलेला आहे. अनेक इन्क्युबेशन सेंटरपैकी एक भाऊ COEP's भाऊ इन्क्युबेशन सेंटरबरोबर आपला करार झालेला आहे आणि 50 लाभार्थी हे स्टार्टअप म्हणून भाऊ तयार करणार आहे. आणि आपली नवीन पिढी तयार करण्याकरता म्हणून किशोर विकास उपक्रम हा एक नाविन्यपूर्ण प्रकल्प आपण घेत आहोत. जे किशोरवयीन मुलं आहेत त्यांच्या राष्ट्रनिर्माणासाठी म्हणून एक चांगले नागरिक तयार व्हावेत, राष्ट्रीय भावना निर्माण व्हावी, सामाजिक बांधिलकी ही भावना निर्माण व्हावी, या अशा अनेक दृष्टिकोनातून मुलांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकासाच्या दृष्टिकोनातून आपण ही योजना सुरू करीत आहोत. आता आपण साधारणतः 14 योजना सुरू केलेल्या आहेत. त्यानंतरसुद्धा आपल्याला अनेक योजना आपण सुरू करत आहोत. तर या योजनेचा अमृतच्या लक्षित लाभार्थी गटांनी भरपूर फायदा घ्यावा, जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा. याची माहिती आपल्याला वेबसाईटवर उपलब्ध मिळेलच, ई बुकच्या स्वरूपातसुद्धा आहे. या क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक सामाजिक संस्था आहेत, सामाजिक व्यक्ती आहेत, प्रभावशाली व्यक्ती आहेत, त्यांनाही मी आवाहन करतो की त्यांनी ही योजना तळागाळापर्यंत पोहोचवावी. धन्यवाद.